मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर मधुला म्हणत असतो, आई हे काय बोलतेस तू? काल मृण्मयी सर्वांसमोर मला फेल्यू म्हणाली आणि आज मीच तिला कॉलेजला सोडायला जाऊ? तेव्हा मधू म्हणते, कबीर मी तुला कायम कॉलेजमध्ये लहानपणापासून मोठं होताना विनर होताना बघितलंय, पण पर्सनल आयुष्यात तू खरंच फेल्यू झालाय. तेव्हा कबीर बोलतो, आई तू पण? तेव्हा मधू म्हणते, हो, मृण्मयी योग्य तेच बोलते आणि मृण्मयी चुकते, पण तिला योग्य मार्गावर तुझ्याशिवाय कोणीही आणू शकत नाही. आधी तू भटकलाय रस्ता, त्यामुळे ती अशी वागते कबीर, असे आता मधू कबीरला म्हणत असते. तेव्हा कबीर म्हणतो, म्हणजे तू म्हणते ते बरोबर, पण तिला आजार झाला आई संशयाचा आणि आता ती हाताबाहेर गेली, यावर काही विलाज होऊ शकत नाही. तेव्हा मधू म्हणते, अरे कबीर, नवरा बायको एकमेकांना मृत्यूच्या दारातून बाहेर आणतात आणि यावर औषध आहे एकच, एक महिन्याच्या आत गुंजा या घराबाहेर गेली पाहिजे आणि मृण्मयी या घरात. आणि तू जर नाटकात भाग घेतला नाही ना तर तुझ्या आणि गुंजाच्या लग्नाचं सत्य मी सगळ्या घरच्यांना सांगेन, असे म्हणून आता मधू लगेच कबीरच्या बाबांना आवाज देऊ लागते. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी जातो. त्यानंतर मग इकडे कबीर मृण्मयीला सोडण्यासाठी कॉलेजवरती आलेला असतो. तेव्हा मृण्मयी गाडीवरून उतरल्यानंतर म्हणते, कबीर I am sorry हा. तेव्हा कबीर म्हणतो, नकोच बोलू मृण्मयी, काल सर्वांसमोर मला फेल्यू म्हणाली, मग आता कशाला उगाच हे नाटक करते. मग आता मृण्मयी म्हणत असते, कबीर मी खरंच सॉरी म्हणते रे, प्लीज चुकलं माझं. तेवढ्यात गुंजा तिथे येते. तर आता गुंजाला बघताच मृण्मयीला खूप राग येतो. तेव्हा लगेच मृण्मयी मनाशीच म्हणते, आली लगेच ही, टायमाची खूपच पक्की आहे. गुंजा तिथे येऊन उभी राहते. तेव्हा मृण्मयी तिला म्हणते, तुला काल सगळी माहिती झाली आहे ना, मग तू वरती जाऊ शकते, मी पाठीमागणे येते, असे म्हणून गुंजा आता निघालेली असते. तेव्हा कबीर म्हणतो, मी पण निघतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, ए कबीर सॉरी, थांब ना, ऐक ना, माझं बोलणं ऐकून तरी घे. हे बघ, नाटकासाठी खूप कमी दिवस राहिलेत, कशी तयारी करणार आहोत बरं आपण? ए कबीर, तुला आठवतं कॉलेजमध्ये तू नाटकात काम करायचा, किती छान काम करायचा, प्लीज माझ्यासाठी येशील ना रे? माझ्यासाठी तू एवढं पण नाही करणार का कबीर? प्लीज ये ना. आणि मी हे सगळं आपल्या दोघांसाठी कबीर करते आणि मी तुझी वाट बघेन, नक्की ये बरं का. पण मात्र कबीर काहीही न बोलता तिथून निघून जातो. तेव्हा मृण्मयी म्हणते, कबीर मी पण खूप हट्टी आहे लहानपणापासून, हट्ट कसे पुरवायचे ना हे मला चांगलंच माहिती, असे म्हणून आता मृण्मयी मनाशीच हसत असते. त्यानंतर इथे आता केबिनमध्ये गुंजा आलेली असते. तर तिथे माया बसलेली असते. मायाला बघताच गुंजा पाठीमागे वळणार, तेच माया बोलते, थांब गुंजा, ए इकडे बैस, आपण मस्त गप्पा मारूया, इथे बैस बरं. पण मात्र गुंजा मायाकडे शांतपणे उभी राहून बघत असते. तेव्हा माया म्हणते, वा गुंजा, खरंच नोकराने असंच वागायला हवं. मालकाने कितीही सांगितलं ना बैस बैस, तरीही तुझ्यासारखंच नोकराने वागलं पाहिजे. मग आता गुंजा मायाला बोलते, तुम्हाला काही हवंय का? तेव्हा माया म्हणते, नाही नाही, मला काहीच नको, तुला काही हवं असलं तर तू मला सांग. कसं आहे, तू सरपोतदारांची आश्रित आहे आणि आता तू मी फेकलेल्या तुकड्यावरती जगते. तुला माहिती आहे ना, मीच तुला इथे नोकरीला लावून दिलंय. गुंजा, तुला आठवतं एकदा मी तुला 5 लाख दिले होते आणि तू ते लाथाडले होते, खूप काही सुनावलं होतं त्यावर, पण आता तर तू माझ्याच तुकड्यांवर जगते ना. तेव्हा गुंजा बोलते, अहो मॅडम, त्या पैशामध्ये आणि या पैशामध्ये लई फरक आहे. ते फुकटचे पैसे होते आणि हे कष्टाचे पैसे आहेत. तेव्हा माया म्हणते, अरे बापरे, तू तर एकदम तुझ्या कबीर साहेबासारखंच बोलायला लागली. तेव्हा गुंजा बोलते, ज्याचे त्याचे विचार असतात आणि साहेबा तर खूप चांगले आहेत, त्यांचे विचार तुम्हाला तर माहीतच आहे ना, साहेबाची बराबरी कोणीही करू शकत नाही, असे गुंजा म्हणत असते. तेव्हा माया म्हणते, तुला असं उद्धट बोलायला तुझ्या साहेबाने शिकवलं की तुझ्या आईने? जा तुझं काम कर, असे आता ती रागानेच म्हणत असते. तरी ते कबीर घरी निघालेला असतो, पण त्याला लगेच मृण्मयीचं ते कालचं भांडलेलं बोलणं आठवतं की तू दरवेळेस तुझ्या विचारामुळे माझा हे नुकसान करतोय. त्यानंतर गुंजाचं आणि आता आईचं जर नाटकात भाग घेतला नाही तर सगळ्यांना सत्य सांगेल. तेव्हा कबीर आता पुन्हा लगेच कॉलेजकडे येतो आणि मनाशीच म्हणत असतो, मृण्मयी तू कशीही वागली तरी मी त्याची भरपाई करू शकत नाही, कारण मी तुला अंधारात ठेवलंय, तुला कायमच खोटं बोलत आलोय आणि फसवत आलोय. त्यानंतर इथे मृण्मयी आतमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच मम्माला बघून ती खूपच खुश होते आणि म्हणते, मम्मा तू इथे काय करते? तेव्हा ती गुंजाला बोलते, गुंजा जा बाहेर जा, मला इथे मस्त गप्पा मारायच्या. मग आता माया लगेच मृण्मयीला विचारते, मग मृण्मयी किचनमध्ये स्वयंपाक वगैरे बनवून आली असेल? तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा कॉफी घेऊया. लगेच ती बेल वाजवते आणि गुंजाला बोलावते आणि म्हणते, 2 कॉफी घेऊन ये. आता गुंजा बाहेर जाणार तेवढ्यात लगेच माया पुन्हा बेल वाजवते आणि म्हणते, मला ना जास्त साखर लागेल. तेव्हा आता गुंजा पुन्हा जाते. मग आता मृण्मयी पुन्हा बेल वाजवते आणि म्हणते, मला कमी साखर. असं आता त्या दोघीही गुंजाची खूपच मज्जा घेत असतात आणि एकमेकींबरोबर हसत असतात. तेव्हा मृण्मयी म्हणत असते, मम्मा तू पण ना खरंच कमाल आहे. तेव्हा आता ते दोघीही एकमेकींच्या हातावरती हात देणार, तेच मायाकून चुकून बेल वाजते. तेव्हा गुंजा पुन्हा पळतच येते आणि म्हणते, आता काय हवंय, पुन्हा बेल वाजली ना. तेव्हा माया म्हणते, ती काय छडी आहे का तीनदाच वाजायला, जा. तेव्हा गुंजा म्हणते, हो चुकून मलाच बाद झाला असेल. तेवढ्यात कबीर तिथे आलेला असतो आणि हे सगळं चाललेलं तो बघत असतो. माया लगेच एक पेपर घेते आणि त्याचा बोळा करते आणि गुंजासमोर फेकते आणि म्हणते, गुंजा तुला जाता येता कागदाचे बोळे बघता येत नाही का? किती कचरा झाला आहे, जा बरं तो डब्यात टाक. आणि हो, मी बाहेरून येताना मला खूप चिखल दिसला, साफसफाई करता नाही येत का तुला? जा बरं काम कर, चिखल पूस बरं तेवढा बाहेर आहे तो. असे आता मायाने गुंजाला सांगितलेले असते. तर सगळं कबीर बघत असतो. मग लगेच गुंजा तू पोछा घेते आणि तिथे असणारा चिखल पुसून घेत असते. तेव्हा कबीर लगेच रागातच आतमध्ये येणार, तेच गुंजा लगेच थांबवते आणि म्हणते, साहेबा प्लीज असं नका करू. तेव्हा कबीर बोलतो, गुंजा हात सोड माझा, मला जाऊ दे. तेव्हा गुंजा म्हणते, माझ्यामुळेच हे लग्न तुटलंय, तेच जोडायचा प्रयत्न करते, तुम्हाला हे लग्न तोडायचं नाहीये साहेबा. तेव्हा कबीर म्हणतो, अगं कठपुतलीसारखं वागवताय तुला त्या. तेव्हा गुंजा म्हणते, म्या काय या घरात किती दिवस राहणार आहे बरं, तुम्हाला मृण्मयी ताईबरोबर कायम संसार करायचा आहे, प्लीज असं काही करू नका, माझ्यासाठी काही बोलू नका, असे आता गुंजा हात जोडून कबीरला म्हणत असते. तेव्हा कबीर म्हणतो ठीक आहे. मग आता कबीर आतमध्ये निघालेला असतो. तर आता माया इथे मृण्मयीला म्हणत असते, सो मृण्मयी मग तू किचन सोडलं की नाही? मग आता मृण्मयी लगेच तिच्या मम्माला सांगू लागते, नाही ना गं, मी टाकलेला डावना सगळा उलटा पडला. तेव्हा माया म्हणते हॉट. तेव्हा मृण्मयी सांगू लागते, मृण्मयीने कसं जेवणात लाल तिखट टाकलेलं असतं ते सगळा झालेला प्रकार आता मृण्मयी इथे मायाला सांगत असते. तर हे सगळं कबीर ऐकत असतो. तेव्हा कबीर मनाशीच म्हणतो, गुंजा तू इथे आमचं भांडण होऊ नये म्हणून काय काय करतेस, आणि ही मृण्मयी तितक्याच खालच्या पातळीत जाते. गुंजा तू जितकी निर्मळ आहे ना तितकीच ही मृण्मयी पाताळयंत्री आहे. मी जर आत्ता मृण्मयीला काही बोललो तर तुला वाईट वाटेल, तुझ्यासाठी आता मी फक्त गप्प बसतोय. तर इथे मृण्मयी म्हणत असते, गुंजाना इथे नोकरीला लावायची तुझी आयडिया खरंच खूप छान होती या मम्मा, खूप मज्जा येते आता मला. तेव्हा माया बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, गुंजाला इतकं टॉर्चर करायचं ना की सरपोतदारांचं घर काय मुंबई कायमची सोडून गेली पाहिजे ती. आता त्या दोघींचं हे सगळं बोलणं आता कबीर ऐकत असतो. तेव्हा मृण्मयी बोलते, हो येस मम्मा, माझ्या कबीरला जाळ्यात फासते काय, आता बघच तिची कशी जिरवते ते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मृण्मयीने डोंगरवाडीच्या नाटकाची स्क्रिप्ट घरी आणलेली असते. तेव्हा ती रेशीमला दाखवते, हे बघ ही स्क्रिप्ट आहे आमच्या नाटकाची. आता मात्र गुंजाने ती स्क्रिप्ट वाचताच तिला धक्काच बसतो. तेव्हा लगेच गुंजा म्हणत असते, मृण्मयीताई हे नाटक तुम्ही घेऊ नका, जर तुम्ही हे नाटक केलं तर सगळं काही बिघडून जाईल. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी तुला माहिती हे नाटक कशावरती आहे? हे नाटक एक डोंगरवाडीच्या सोमा नावाच्या मुलीवर आहे, डोंगर दऱ्यातील मुलगी आहे. आता कबीरचे हे बोलणं ऐकताच नित्या म्हणते, अरे वा, म्हणजे या नाटकात गुंजाताईच आहे. आता मात्र मृण्मयीला लगेच राग येतो. तर या नाटकातून मृण्मयीला कबीर आणि गुंजाच्या लग्नाचं सत्य समजणार का हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.